नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना अच्छे दिन, पेन्शन आणि रिटायरमेंटच्या नियमात मोठे बदल. कोट्यावधी कुटुंबियांची दिवाळी झाली गोड. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन Update मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या पेन्शन आणि इतर लाभासाठी आता महिनोमहिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला आता सेवानिवृत्त होण्याच्या 2 महिने आधीच पेन्शन पेमेंट ऑर्डर देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सरकारने घेतलेल्या सर्वात महत्त्वाच्या निर्णयामध्ये सर्वात मोठा बदल म्हणजे सरकारी विभागात आता कल्याण अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अर्ज भरण्यापासून ते सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्यापर्यंत मदत करणार आहे. इतकेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा फॅमिली पेन्शन मिळवून देण्याची जबाबदारीसुद्धा आता या अधिकाऱ्यांवर असणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी सुरू असल्यास त्याची पेन्शन थांबवली जात असे, मात्र आता नियमात बदल करण्यात आलेला आहे. नवीन नियमानुसार चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती पेन्शन आता दिली जाणार आहे. केवळ त्याची ग्रॅज्युटीची रक्कम चौकशी पूर्ण होईपर्यंत थांबवली जाणार आहे. CCS pension 2021 अंतर्गत आता निवृत्तीपूर्वी 2 महिने आधीच निवृत्तीवेतनधारकांना PPO किंवा EPPO जारी करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या अधिकारासाठी वाट पाहावी लागणार नाही. पेन्शन प्रक्रिया अधिक वेगवान करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टलसुद्धा सुरू केलेले असून हे पोर्टल मंत्रालय आणि विभागांना जोडण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता पेन्शनवर लक्ष ठेवता येणार असून कर्मचाऱ्यांची सर्व्हिस बुक आता डिजिटल स्वरूपात ठेवली जाणार असल्यामुळे कर्मचाऱ्यांना पेन्शन आता वेळेत मिळणार आहे.